कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
संग्रामपूर येथील दिनांक 6 फेब्रुवारी वंचित बहुजन युवा आघाडीकडून तहसीलदार यांना तहसीलदार टोम्पे यांच्या बदली तात्काळ थांबवण्याबाबत निवेदन देण्यात आले. तहसील कार्यालयामध्ये कार्यरत असलेले माननीय तहसीलदार टोम्पे साहेब यांची राजकीय द्वेषनिमित्त केलेली बहाली तात्काळ थांबवण्यात यावी. संग्रामपूर तहसील कार्यालय येथे मागील 7 महिन्यांपासून तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार रुजू असून तालुक्यातील पूरग्रस्त आणि अतिवृष्टीमध्ये लोकांचे फार मोठे नुकसान झाले. त्यावेळेस तहसीलदार टोम्पे यांनी प्रत्येक गावातील येणाऱ्या खेड्यापाड्यामधील गोरगरीब जनतेला शासनाच्या मोबदल्यापासून वंचित न ठेवता आपल्या पदाची भूमिका खरोखरच खूप चांगल्या प्रकारे पार पाडली असून तालुक्यातील सर्वसामान्यांच्या प्रश्नांचे निराकरण करून त्यांना न्याय देणे, गोरगरीब देऊन यासारख्या अनेक समस्या जनतेच्या विरुद्ध उत्पन्न झाल्या तर त्याचे मार्ग तहसीलदार टोम्पे अधिकारी म्हणून त्यांची सामाजिक काम करण्याची क्षमता असल्यामुळे राजकीय द्वेषामधून अधिकारी टोम्पे साहेब यांची बदली चुकीची असून ती रद्द करावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीकडून शासन प्रशासनाच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात येईल.
जय भीम, जय शिवराय. आज वंचित बहुजन युवक आघाडी संग्रामपूर तालुक्याच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत महसूल मंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना एक निवेदन देण्यात आलं की संग्रामपूर तालुक्यामध्ये माननीय तहसील कार्यालय येथा कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून माननीय टोम्पे साहेब हे कार्यरत असताना गेल्या 22-23 जुलैला ज्या तालुक्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस झाला, त्या अतिवृष्टीच्या काळामध्ये सन्माननीय तहसीलदार साहेब यांनी तालुक्यातील गोरगरीब जनतेला, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका केली. गावागावापर्यंत जाऊन, तळागाळापर्यंत जाऊन त्या माणसाला त्या अतिवृष्टीच्या काळामध्ये मदत केली. अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची कुठल्या राजकीय सूडबुद्धीतून किंवा कुठल्या राजकीय हेतूतून त्यांची बदली केली आणि ते बदली करून या ठिकाणी नव्याने तहसीलदार रुजू करण्याचा प्रयत्न या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून होत आहे. आम्ही प्रथमतः या बदलीचा शासनाचा निषेध करतो की तालुक्यामध्ये कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची जर बदली होत असेल आणि जर या वारंवार या तालुक्यात 1-2 महिना, 2-4 महिन्यांना बदल्या करून जे सर्वसामान्य माणसाचे प्रश्न प्रलंबित ठेवायचे आहेत, ते प्रलंबित जर या ठिकाणी शासनाला ठेवायचे असेल तर त्यांनी त्या ठिकाणची ती बदली थांबवावी, अन्यथा वंचित बहुजन युवक आघाडी, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तालुकाभर आम्ही शासन प्रशासनाचा निषेध आंदोलन या तालुक्यात उभं केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे हे बदली तात्काळ थांबवावी अशा पद्धतीचं निवेदन आम्ही माननीय महसूल मंत्री यांना तहसीलदार मार्फत दिलेलं आहे. हे बदली थांबवावी आणि इथल्या कर्तव्यदक्ष अधिकारी टोम्पे साहेब आणि या तालुक्यातले जे जे अधिकारी कर्तव्यदक्ष या ठिकाणी आपलं कर्तव्य पाळत पाळत असतील त्यांच्या पाठीशी वंचित बहुजन आघाडी खंबीरपणे उभी आहे. आणि कुठल्याही अधिकाऱ्यावर असा अन्याय झाला आणि राजकीय सुळबुद्धीतून त्यांची बदली होत असेल तर त्याचा आम्ही निषेध करू, धिक्कार करू. आगामी काळात अशा अधिकाऱ्याच्या पाठीशी वंचित बहुजन आघाडी भक्कमपणे उभे राहील. हे बदली तात्काळ थांबवावी असं आवाहन या माध्यमातून आम्ही करतो, अन्यथा तालुक्यातून तालुकाभर निषेध आंदोलन आम्ही शासनाच्या विरोधात केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा या माध्यमातून.
Savdhan Hindusthan news करिता प्रतिनिधी स्वप्नील देशमुख, संग्रामपूर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.